नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाच्या या निर्णयामुळे आता उन्हाळाभर शाळा सुरू राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे चिमुकल्यांना मामाच्या गावी जाण्यास देखील मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. हा निर्णय तातडीने रद्द करण्यात यावा या संदर्भाने देखील मागणी होत आहे. काय आहे बातमी सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. उन्हाळाभर शाळा, मामाच्या गावी जाण्यात अडथळा. पाहूयात. राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा व संकलित मूल्यमापन चाचण्यांचे आयोजन 8 ते 25 एप्रिल दरम्यान घेण्याबाबतचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. त्यामुळे यंदा एप्रिल महिनाभर मुलांना शाळेत जावे लागणार आहे. दरम्यान अध्ययन चाचणीमध्ये जे विद्यार्थी मागे पडले आहेत अशा विद्यार्थ्यांची मे आणि जूनमध्येही शाळा राहणार आहे. त्यामुळे उन्हाळी सुट्ट्यांचा आनंद विद्यार्थ्यांना घेता येणार नाही. विशेष म्हणजे परीक्षा संपल्यावर मामाच्या गावी जाण्याचे अनेकांचे बेत यामुळे कोलमडणार आहेत. एप्रिलच्या शेवटपर्यंत शाळा घेण्याचा शिक्षण विभागाच्या निर्णयाने शिक्षण क्षेत्रात गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे. तर निर्णय तातडीने रद्द करा. शाळांनी परीक्षेचे नियोजन आधीच केलेले असते. ऐनवेळी घेतलेल्या निर्णयामुळे सर्व वेळापत्रक कोलमडल्याने विद्यार्थ्यांना व शिक्षकांना त्रास होत आहे. याशिवाय वाढत्या तापमानाचा परिणाम विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होऊ शकतो. विद्यार्थ्यांच्या मानसिक स्थितीचा विचार करता निर्णय तातडीने रद्द करायला हवा, असे शिक्षक संघटनांचे म्हणणे आहे.